आज आपण बघणार आहोत वीर योद्धा कल्लाजी राठोड याबद्दल काही माहिती. चार हात योद्धा श्री कल्लाजी राठोड. राजस्थानला वीरांची जननी मानली जाते. येथे रक्त स्वस्त आहे पण पाणी महाग असं म्हणतात. राजस्थानच्या भूमीत शेकडो वीर जन्माला आले, ज्यांनी मातृभूमीच्या रक्षणासाठी सर्वस्वाचा त्याग केला. असे म्हणतात की मुघल सैन्याबरोबर लढाईत त्यांनी मुघलांचा मृतदेहांचा ढीग सोडला होता. शत्रूने कल्लाजी राठोड यांचा गळा चिरला होता, तरीही त्यांच्या धडाने सैन्याशी बराच काळ लढा दिला होता. आज आपण वीर कल्लाजी राठोड यांच्या जीवनावर प्रकाश टाकत आहोत. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमची माहिती नक्कीच आवडेल. वीरांचे जन्मस्थान असलेल्या राजस्थानमध्ये जन्मलेले परमपूज्य लोकदैवत श्री कल्लाजी राठोड यांची ओळख करून देण्याची गरज नाही, कारण त्यांच्या शौर्याची, चमत्काराची कहाणी प्रत्येक घरात गायली जाते. कल्लाजींचा जन्म मारवाड राज्यातील प्रसिद्ध मेरठा शहरात इसवी सन सोळाशे एक मध्ये झाला. त्यांचे बालपणीचे नाव केसरसिंग होते. कल्लाजी राठोड यांच्या वडिलांचे नाव अचलसिंगजी होते. ते शमियाना जहाती जहागीरचे राव होते. मारवाडाच्या भूमीत जन्मलेल्या श्री कल्लाजींना बालपणापासूनच सर्व गुण लाभले होते. श्रीकृष्णाच्या परमभक्त मीराबाईंच्या वंशात जन्मलेल्या कल्लाजी राठोड हे लोकांच्या कल्याणासाठी तत्पर असत. आपण पुढे बघणार आहोत की कल्लाजी राठोड यांचे चित्तोडगड रक्षणासाठी केलेले युद्ध. जेव्हा अकबर चित्तोड किल्ल्यावर चाल करून आला, त्याच वेळेस महाराणा उदयसिंग यांना अकबरांच्या हल्ल्याची माहिती त्यांचा मुलगा उदय शक्तिसिंग यांच्याकडून युद्धापूर्वी मिळाली होती. त्याप्रमाणे महाराणा उदयसिंग यांनी बदनौरराव जयमल मोडातिया यांना किल्ल्याचा प्रमुख आणि लष्कर प्रमुख म्हणून नियुक्त केले. त्याच वेळेस शूर कल्लाजी राठोड आपल्या काकांना भेटण्यासाठी म्हणजे लष्कर प्रमुख जयमल यांना भेटण्यासाठी गेले व लष्कर प्रमुख जयमल यांची भेट घेतली. त्यांच्या आगमनाने किल्लेरक्षक वीर जयमल खूप आनंदित झाले आणि त्यांनी वीर कल्ला राठोड यांना किल्ल्याचे संरक्षण करण्यासाठी सांगितले. कल्ला, जयमल, पट्टा, ईश्वरदास इत्यादी शूर योद्धे प्राणांचे त्याग करून लढत असत. दोन्ही हाताने तलवार घेऊन लढत देशभक्त शूर पुरुष, सैनिक आणि क्षत्रियांसह भुकेलेल्या सिंहाप्रमाणे महाकाला कालाप्रमाणे मुघलांवर हल्ला करीत. किल्ला सहजासहजी काबीज होणार नाही हे अकबराला समजले होते. त्यामुळे अकबराने बोग बोगदे आणि साबत बांधण्यास सुरुवात केली, म्हणजेच भूमिगत मार्ग, ज्यातून सैन्य किल्ल्यांच्या तटबंदीपर्यंत पोहोचू शकते आणि सहजासहजी किल्ला काबीज करू शकते.
बोगदे पायथ्याशी पोहोचले आणि त्यापैकी एक ऐंशी मन बारूद आणि दुसरा एकशे वीस मन बारूद भरला होता. त्यांच्या सुटकेमुळे किल्ल्यांचा बुरुज उडून गेला आणि अनेक योद्धे मारले गेले. पण अकबराला युद्धात यश मिळाले नाही. अकबराच्या सैनिकांनी किल्ल्यांच्या भिंती अनेक ठिकाणी तोडल्या, परंतु राजपूतांनी त्या पुन्हा बांधल्या. अकबरांच्या सैन्याने वारंवार केलेल्या तोफांच्या हल्ल्यामुळे किल्ल्याच्या अनेक भिंती तुटल्या. त्यावेळेस एका रात्री जयमल आगेची मशाल घेऊन तुटलेली तटबंदी दुरुस्त करत असताना अकबराने त्यांच्या बंदुकीने जयमल यांच्या मांडीला एक गोळी मारली व त्यावेळेस जयमल हे जखमी झाले. जयमल यांना हालचालही करता येत नव्हती. लष्कर प्रमुख जयमल जखमी झाल्याने शोककळा पसरली होती. या युद्धात जखमी असलेल्या जयमल यांना लढताना शहीद होण्याची इच्छा होती, मात्र गोळी जयमल यांच्या मांडी लागली होती. लढाई तर दूरच, पण त्यांना चालणेही येत नव्हते. मग त्यावेळेस शूरयोद्धा कल्लाजी राठोड यांनी आपले काका जयमलजी यांच्या वेदना कमी करण्यासाठी व त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यांना पाठीवर बसून घेतले व लढण्याचा निर्णय घेतला. नहरशूर राठोड रणकंबे श्री कल्लाजी राठोड यांनी भवानीला नमस्कार करून दोन्ही हातात तलवारी घेऊन साठ वर्षाचे काका जयमलजी यांना पाठीवर बसवले आणि भुकेलेल्या सिंहाप्रमाणे मुघलावर हल्ला चढवला. त्यावेळेस क्षत्रियांनी जय एकलिंगजीनाथ जय महादेव या घोषणेने अनेक मुघलांना ठार केले. हे पाहून शत्रूचे सैन्य मैदान सोडून पळून जायचे. सम्राट अकबराने मुघल सैन्याला रणांगणातून माघार घेताना पाहून रक्ताच्या नशेत मादक हत्ती राजपुतांवर सोडले. अकबराने आपल्या मोठ्या हत्तीच्या सोंडेला तलवारीच्या धार व दुहेरी धारा लावल्या होत्या. मधुकर हत्ती पुढे गेला आणि त्यांच्या मागे झाकिया, झगना, झंगिया, अलय, सबदिलिया, कद्रा असे त्यांच्या अकबरांच्या हत्तीचे नाव होती. या हत्तीने राजपूतांना क्रूरपणे मारण्यास सुरुवात केली, परंतु क्षत्रिय राजपूत मुघलांची आज्ञा मानणारे नव्हते. ते मोठमोठ्याने गर्जना करत महाकाय हत्तीवर तलवारीने हल्ला चढत. या भीषण युद्धात शेकडो जखमा झाल्या होत्या. राव जयमल यांचे शरीर निर्जीव झाले.
त्यांना जमिनीवर ठेवले गेले. कल्लाजी राठोड यांनी पूर्ण वेगाने शत्रूस झेपावले. तेव्हा वीर कल्लाजी यांनी तलवारीचा वापर करत अनेक शत्रूंना लढत दिली. तेव्हा मुघलांनी मागून तलवारीचा वापर करून वीर कल्लाजी राठोड यांचे शिर कापले. आता मस्तक नसलेल्या कल्लाजी राव यांना भयंकर लढा देत मुघल पुढे सरस होते, परंतु कल्लाजी राठोड मस्तक नसतानाही लढत राहिले. तर आपली माहिती आपणास कशी वाटली हे नक्की कळवावे.